बीड शहरात फक्त मराठा समाजाच्या शांतता रॅलीला परवानगी मिळाली, सभेला पोलिसांकडून परवानगी बंद. उद्या दिनांक 11 जुलै रोजी मराठा समाज बांधवांची छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण बीड या ठिकाणी भव्य शांतता रॅली निघणार होती आणि या शांतता रॅली संदर्भात त्यांना परवानगी फक्त शांतता रॅलीला देण्यात आलेली आहे. मात्र त्या ठिकाणी उद्या होणाऱ्या जाहीर सभेसाठी ही परवानगी बंद करण्यात आलेली आहे. पोलिसांच्या वतीने त्यांना परवानगी देण्यात आलेली नाही. बीड शहरातील सकल मराठा समाजाकडून शांतता रॅली आणि सभेला देखील परवानगीची मागणी करण्यात आली होती. मात्र त्यांची ही परवानगी फेटाळून लावली असून फक्त शांतता रॅलीला परवानगी देण्यात आली आणि सभेची परवानगी पोलिसांनी दिलेली नाही. सध्या बीड जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी यांनी मनाई आदेश जारी केलेला आहे, त्यामुळे जमावबंदी करता येत नाही. तरीही त्यांना शांतता रॅलीला परवानगी दिली असून आणि जाहीर सभेसाठी पोलिसांनी त्यांची परवानगी नाकारली आहे.
परवा दिवशी आम्ही सगळेजण आणि इथं असले सगळेजण आम्ही कलेक्टर SP ऑफिसमध्ये बैठकीला गेलो होतो. ॲडिशनल SP त्यांच्यासोबत बैठक झाली, सविस्तर चर्चा झाली आणि त्यानंतर त्यांनी संध्याकाळपर्यंत परवानगी देऊ सांगितलं होतं 8 तारखेला. परंतु परवानगी 8 तारखेत मिळाली, परंतु ती उद्या 9 तारखेला रात्री 9:30-10च्या आसपास हनुमानरावांनी त्या आपल्या सहकार्याकडे दिली आणि त्या जोपर्यंत मनोजदादा ज्यावेळी बोलले त्यावेळेस परवानगी दिलेली नव्हती आणि परवानगी देतील का नाही अशी थोडी साशंकता होती, कारण आदल्या दिवशी संध्याकाळी परवानगी देतो म्हटल्यानंतर दुसऱ्या दिवसापर्यंत सही न होणं याच्यात थोडंसं आम्हालाही आणि थोडंसं बऱ्याच समाज बांधवाला संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे मनोजदादांच्या कानापर्यंत ती गोष्ट गेली आणि जाणून बुजून कुणी काही षडयंत्र करतंय का, याच्या मागं कुणाचा भुजबळांचा किंवा काही लोकांचा हात आहे का की मराठ्यांची ही बीडची रॅली होऊ नये म्हणून, त्याच्या अनुषंगानं दादा ते बोलले असतील. दादांनी ते बोलल्यानंतर त्यावरती आम्ही जास्त बोलणं उचित होणार नाही आणि दादा जे भूमिका मांडतील, जी मांडली ती दादांची भूमिका रास्तच आहे, एवढंच मला सांगावंसं वाटतं.